नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा माझा जो व्हिडिओ आहे तो आहे व्हेज बिर्याणीचा, जो की 15 ते 20 मिनिटात मी तुम्हाला व्हेज बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी मसाला कसा करायचा हे सांगणार आहे. तर त्याआधी सांगते, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बिर्याणीसाठी कच्चा मसाला करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी धनं, त्यानंतर 2 चमचे शहाजिरं, 1 चमचा जिरं, 12 ते 13 लवंगा आणि दालचिनीचे 2 इंचाचे 2 तुकडे इथे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आज सगळ्यात आधी पॅनमध्ये घातलेला आहे धनं. धनं आपल्याला भाजून घ्यायचं आहे अर्धा मिनिटांसाठी. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे 12 लवंगा आणि दालचिनीचे तुकडे करून यामध्ये मी घातलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरं मी घातलेला आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला भाजण्यासाठी यामध्ये घालायचं आहे शहाजिरं. शहाजिरं शेवटी का, तर शहाजिरं हे लवकर भाजलं जातं आणि जळतं सुद्धा, त्याच्यामुळे शहाजिरं आपल्याला भाजण्यासाठी सगळ्यात शेवटी घालायचं आहे. त्याच्यावरून चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहे. थंड केल्यानंतर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. मी मिक्सरमध्ये हे सर्व जिन्नस थंड करून घालून ड्राय पावडर याची करून घेतलेली आहे. हा जो काही मी कच्चा मसाला बिर्याणीसाठी केलेला आहे तो तुम्ही मसाले भातात किंवा रोजच्या आपल्या भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता. तर चला आपण पुढे पनीर तळून घेऊया. इथे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत चौकोनी. पनीर तळण्यासाठी मी इथे तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूप सुद्धा इथे वापरू शकता. तर तेल मी इथे पॅनमध्ये गरम करून घेत आहे. पनीर तळताना आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून पनीर जे आहेत आपले ते खाली चिटकणार नाही. तर इथे मी पनीरचे सगळे तुकडे पॅनमध्ये तेलात घातलेले आहेत. तळताना मी यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे, जेणेकरून माझे पनीर जे आहे ते खाली चिटकणार नाही, त्यामुळे इथे थोडंसं मीठ मी घालत आहे. त्यानंतर आपल्याला ह्याला चारी साईडनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पनीरच्या जागी तुम्ही इथे सोयाबीन किंवा टोफूचा वापर करू शकता. माझे पनीर आता तळून झालेले आहेत, ते मी साईडला काढून ठेवते. आता काही जणांना नाही का खूप तिखट खायची सवय असते, तर तुम्ही काय करू शकता, तर पनीरला तुम्ही थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडरमध्ये मॅरिनेट करून सुद्धा तळू शकता. आता आपण व्हेज बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या पाहूया. त्यासाठी 1 गाजर, 1 ढोबळी मिरची, 2 कांदे आणि अर्धा टोमॅटोचा मी वापर केलेला आहे. मी हे सगळं उभं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. हा मॅपकोचा वटारा आहे जो की लगेच शिजतो. तुम्ही याच्या जागी ताज्या मटरचा सुद्धा वापर करू शकता. ताजा मटार घेतला तर तुम्हाला त्याला आधी एक शिट्टी देऊन उकडून घ्यावं लागेल.
आता आपण पनीर तळलेल्या पॅनमध्ये तेल गरम करून सगळ्या भाज्या परतून घेणार आहोत तेलामध्ये. तर सगळ्यात आधी मी इथे कांदा घेतलेला आहे. कांदा घातल्यावरती आपल्याला त्याला 5 ते 6 मिनिटं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांद्याला आपल्याला चांगलं परतायचं आहे. तर इथे मी कांदा परतत आहे. कांद्याला आपल्याला पूर्ण असं बरिस्ता बिर्याणीसाठी जसं करतो तसा करायचा नाहीये, थोडासा मऊसुद्धा आपल्याला त्याला ठेवायचा आहे. तर इथे माझा कांदा जो आहे तो परतून तेलामध्ये झालेला आहे, त्याला मी आता साईडला काढून घेते. आता आपल्याला गाजर जे आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे उभेच गाजराचे काप केले होते, ते तेलात मी परतत आहे. गाजर आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत परतायचं आहे. 1 ते 2 ते 3 मिनिटं ह्याला परतायचं आहे, कारण गाजर शिजायला वेळ लागतो, त्यामुळे तेलामध्ये याला 2 मिनिटं परतून लाल झालं की याला आपल्याला काढून ठेवायचं आहे. माझं सुद्धा आता इथे गाजर परतून झालेलं आहे, तर ते मी साईडला काढून ठेवते. आता पुढे आपल्याला यामध्ये परतायची आहे ढोबळी मिरची. तर ढोबळी मिरचीची सुद्धा आपल्याला उभे चिरून तिला तेलामध्ये परतून घ्यायची आहे 1 ते 1.5 मिनिटांसाठी. ढोबळी मिरची परतायला जास्त वेळ लागत नाही, तिला लगेचच तेलात टाकल्या टाकल्या तुम्ही 1 मिनिटांनी काढली तरी सुद्धा चालेल. तर इथे माझी ढोबळी मिरची आता मी घातलेली आहे तेलामध्ये, तिला परतत आहे आणि 1 मिनिटानंतर बघा थोडीशी अशी आकुसली की तिला मी तेलातनं काढून घेणार आहे. तर मी ते ढोबळी मिरची आता काढत आहे. आता मी तेलामध्ये घातलेला आहे मटार. तर मटार आपल्याला काही जास्त वेळ तेलामध्ये परतायचा नाहीये, कारण हा ताजा मटार नाहीये, तर त्याला शिजायला जास्त वेळ काही लागणार नाही. तेलात घातल्या घातल्या आपल्याला 15 ते 20 सेकंद याला तेलामध्ये परतायचं आणि लगेचच आपल्याला याला बाहेर काढून घ्यायचंय. तर मी सुद्धा इथे मटार आता काढत आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी यामध्ये अर्ध्या टोमॅटोचे उभे काप करून यामध्ये तेलात परतायचे आहेत. तेलामध्ये अर्धा मिनिटं सुद्धा आपल्याला टोमॅटो परतायला खूप होतात, तर मी इथे तेलामध्ये टोमॅटो टाकून परतून घेतलेला आहे. आता आपल्या इथे सगळ्या भाज्या परतून झालेल्या आहेत. तर भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला अशा एक एक करूनच परतायच्या आहेत. तुम्ही जर एकत्र परतल्या तर त्या थोड्याशा चिकट होऊ शकतात आणि ज्यावेळेस आपण बिर्याणीमध्ये या सगळ्या भाज्या टाकतो त्यावेळेस त्यांचा कुठेतरी एका ठिकाणी गठ्ठा तयार होतो. त्यापेक्षा या सेपरेट सेपरेट परतल्या तर प्रत्येक घासाबरोबर आपल्याला प्रत्येक भाजीचा सुद्धा घास येतो. आता आपल्याला एका पॅनमध्ये 5 ते 6 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपल्याला 1 मिनिटं परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तिचा ज्यावेळेस खमंग वास यायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत परतलेल्या सर्व भाज्या. सर्व भाज्या एकत्र करायच्या, त्यावरती थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर 1 चमचा घालायची आहे आणि जो कच्चा मसाला बिर्याणीसाठी आपण केलेला आहे तो 2 चमचे यावरती घालायचा आहे आणि हे सर्व मिश्रण आता एकत्र करून घ्यायचं आहे.
आता तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला जास्त वेळ ह्यामध्ये परतायचं नाहीये, पॅनमध्ये 1 ते 2 मिनिटच आपल्याला हा मसाला परतायचा आहे आणि लगेचच गॅस बंद करून यावरतून आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे आहे आणि मीठ घालून सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. तर मी इथे बघा मीठ घालून सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि आपल्या बिर्याणीचा मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. आता आपण बिर्याणीसाठी राईस तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दिल्ली राईस घेतलेला आहे 1.5 वाटी. या वाटीचा वापर करायचा, एकाच कुठल्या तरी वाटीचा वापर तुम्ही प्रमाणासाठी करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला 15 ते 20 मिनिटं मी ठेवून दिलाय, जेणेकरून जो राईस आहे तो पूर्ण फुगल आणि आपला जो राईस आहे तो मोकळा होईल. आता मी इथे तांदूळ शिजवण्यासाठी 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. जी वाटी मी तांदळाच्या प्रमाणासाठी घेतलेली होती तीच वाटी मी इथे घेतलेली आहे आणि 3 वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणीचं प्रमाण योग्य आहे, यामध्ये आपला तांदूळ नीट शिजून पण निघतो आणि मोकळाही होतो. पाणी आता आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण तांदूळ शिजवून घेऊयात. त्यासाठी तुम्ही कुकरचा वापर करू शकता किंवा मोठी एखादी कढई घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बघा मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मी घातलेलं आहे 5 मिरं, त्यानंतर 2 वेलदोडे घातलेले आहेत, 2 तमालपत्र मी यामध्ये घातलेली आहेत. तुपामध्ये हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे जिन्नस तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे शहाजिरं. घातल्यावरती आपल्याला यामध्ये लगेचच जो तांदूळ आपण धुवून घेतला होता तो घालायचा आहे आणि आपल्याला 2 मिनिटं तो तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर मी इथे तांदूळ घातलेला आहे आणि 2 मिनिटं तुपामध्ये परतणार आहे आणि लगेचच यावरती मी घालणार आहे गरम पाणी. जे आपण गरम पाणी 3 वाट्या करून घेतलं होतं ते पाणी यावरती मी घातलेलं आहे आणि आता आपण याला शिजण्यासाठी ठेवून देऊयात. तुपामध्ये तांदूळ परतून घेतला ना की बिर्याणीची जी चव येते ना ती खूप छान येते. आता आपण यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मी इथे अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या तांदळाच्या प्रमाणानुसार इथे मीठ कमी जास्त करू शकता. यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी तांदूळ शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला बिर्याणीचा राईस जो आहे तो तयार होईल. 15 ते 20 मिनिटांनंतर आपला जो राईस आहे तो तयार झालेला आहे. छान असा पांढरा शुभ्र आणि मोकळा असा राईस आपला तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तो शिजलेला आहे. याच्यावरती आता आपण घालूयात बिर्याणीसाठी जो मसाला तयार केला होता तो मसाला आपण यावरती आता पसरवून घालूयात. तर मी इथे जो मसाला आहे ना तो यामध्ये पसरवून घालत आहे.
आता आपण राईस आणि जो आपला मसाला आहे तो एकत्र करून घेऊयात. तर अशा प्रकारे मिक्स करा जेणेकरून जो मसाला आहे तो संपूर्ण राईसला लागला जाईल. आणि आता आपली बिर्याणी अशी छान अशी मोकळी झालेली आहे. तर आता आपण यावरतून घालूयात थोडीशी ताजी अशी कोथिंबीर आणि त्यानंतर मग आपण यावरती घालणार आहोत पनीरचे तळलेले तुकडे. पनीरचे जे तुकडे आहेत ते तळल्यानंतर नाही का थोडेसे कडक होतात. तर आपण काय करू शकतो, तर राईसवरती हे पनीरचे तुकडे पसरून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याला 5 मिनिटं वाफ द्यायची आहे, जेणेकरून पनीरचे जे तुकडे आहेत ते थोडेसे मऊ होतील. तर बघा इथे मी 5 मिनिटं वाफ देत आहे आणि 5 मिनिटांनंतर आपली व्हेज बिर्याणी जी आहे ती रेडी झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही व्हेज बिर्याणीची recipe तयार होते. तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असेल किंवा बर्थडे पार्टी असेल त्यासाठी तुम्ही ही व्हेज बिर्याणीची recipe ट्राय करू शकता. आणि आज जो मी तुम्हाला कच्चा मसाला दाखवला आहे तो तुम्ही घरच्या कुठल्याही पातळ भाजीमध्ये किंवा मसाले भातामध्ये सुद्धा वापरू शकता. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. आता आपण पनीर खाण्याचे काही फायदे बघून घेऊयात. रोज 100 ग्रॅम पनीर खाल्ल्यामुळे आपल्याला कॅलरी चांगल्या प्रमाणात मिळतात. त्यानंतर कॅल्शियम असतं पनीरमध्ये, त्याच्यामुळे आपली हाडे व दात मजबूत राहण्यासाठी मदत होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असे अनेक फायदे आहेत पनीरचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.